श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उद्या आलेली आहे जया एकादशी आणि या एकादशीच्या निमित्ताने आपल्याला काही अत्यंत प्रभावी उपाय आर्थिक प्रगती होण्यासाठी करायचे आहेत. तर हे उपाय कोणते आहेत इन डिटेल तुम्हाला माहिती मिळणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णाने राजा युधिष्ठिरला हे व्रत सांगितलं होतं. हे जया एकादशीचं व्रत केल्याने मागील जन्मातील पापांपासून सुद्धा मुक्ती मिळते आणि आपल्याला मानसिक शांती मिळते. जया एकादशीच्या दिवशी पूजेसोबतच जर आपण काही उपाय केले तर ते नक्कीच फायदेशीर ठरतात. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा उपाय तुम्हाला सांगणार आहे. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला या दिवशी तुळशीच्या मंजिरी किंवा मग तुळशीची पानं टाकायची आहेत. उद्याच्या दिवशी तुळशीला विशेष महत्त्व असतं, परंतु तुळशीचं सुद्धा एकादशीच्या निमित्ताने भगवान विष्णूंसाठी व्रत असतं. त्याच्यामुळे तुळशीला हात लावायचा नाही, तुळशीची पाने तोडायची नाही, तुळशीला पाणीही घालायचं नाही. हे नियम आपल्याला पाळावे लागणार आहेत. तर आता तुळशीची पाने आपण एकादशीच्या वेळी तोडू शकत नाही आणि जर तुमच्याकडे पाने नसतील तर मंजिरीसुद्धा तुम्ही तोडू शकत नाही. खाली पडलेल्या मंजिरी किंवा मग खाली पडलेली पानं, शक्यतो या दिवसांमध्ये खाली पडलेली पानं आपल्याला भरपूर भेटतात, तर हीच पानं स्वच्छ धुवून तुम्ही आंघोळीसाठी वापरू शकता, आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. त्याचबरोबर पूजेमध्ये सुद्धा आपण ही पानं जी आहे ती वापरू शकतो. जर तुम्हाला या दोन्हीपैकी काहीच मिळालं नाही तर आंघोळीच्या पाण्यामध्ये एकतर गंगाजल असेल तर गंगाजल घाला किंवा मग हळद घाला किंवा मग पांढरे तीळ, काळे तीळ, जे कुठले तीळ असतील तर ते तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये घालू शकतात. कारण या सर्व गोष्टी अशा आहेत की या सर्व गोष्टी जर तुम्ही एकत्रितरित्या किंवा मग सेपरेट सेपरेट घालून जरी आंघोळ करत असाल तरीसुद्धा आपले ग्रह जे आहे ते बळकट होतात, बलवान होतात आणि आपल्याला जास्तीची एनर्जी त्यांच्यापासून मिळते आणि ते आपल्याला आपले जे ग्रह आहेत ते शुभ फळ देत असतात. त्याच्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. हळदीचं सांगायचं झालं तर हळद टाकून जर तुम्ही रोज आंघोळ करत असाल तर तुमचा गुरुग्रह बळकट होत असतो. त्याचबरोबर भगवान विष्णूंना पिवळा रंग अतिशय आवडता आहे. हळदसुद्धा पिवळ्या रंगाची असते, हळद ही सुद्धा भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असते. त्याच्यामुळे उद्याच्या दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद मिक्स करून आंघोळ केली तरीसुद्धा चालणार आहे. दुसरा उपाय आहे तो म्हणजे आपली जर आर्थिक प्रगती व्हावी असं आपल्याला वाटत असेल तर उद्या जेव्हा पण तुम्ही भगवान विष्णूंची पूजा करणार आहात, सेवा करणार आहात, तेव्हा आपल्याला भगवान विष्णूंसमोर तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावल्यामुळे आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होत असते. हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे, कारण आपण उद्याच्या दिवशी व्रत जरी नसाल करणार किंवा उपवास जरी करणार नसाल तरीसुद्धा आपण पूजा तर करतो आणि अशा पूजेच्या वेळी आपण थोडंसं काही सेवा करत असाल तर त्यावेळी तुपाचा दिवा लावला किंवा फक्त तुपाचा दिवा भगवान विष्णूंसमोर लावला, आरती केली तरीसुद्धा आपल्याला याचं फळ मिळत असतं. त्याचबरोबर भगवान विष्णू याने लवकर प्रसन्न होतात. या दिवशी जगाचे पालनहार असणारे श्री हरिविष्णूंना पिवळं वस्त्र आपण परिधान करायचं आहे, पिवळी फुलं अर्पण करायची आहे, पिवळे हार अर्पण करायचे आहे किंवा पिवळ्या रंगाची फळेसुद्धा आपण अर्पण करू शकतो. तर या ज्या गोष्टी आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत, कारण भगवान विष्णूंना या गोष्टी अत्यंत प्रिय आहे. आपण आतापर्यंत जे पण काही सेवा करत आहोत त्यांच्यामध्ये आपल्याला माहीत आहे भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाचे वस्त्र अतिशय प्रिय आहे, म्हणून आपण पिवळ्या रंगाच्या वस्त्रावरती त्यांना बसवतो, त्यांची पूजा करतो. तर त्याच्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी सुद्धा हा नियम पाळायचा आहे आणि शक्यतो पिवळ्या रंगाच्या वस्तू ज्या आहेत त्याच त्यांना आपण उद्याच्या दिवशी अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या सर्वांना माहीत आहे की उद्याच्या दिवशी अन्नदान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. अन्नदान म्हणजे काय, तुम्ही फळं दान करू शकतात, पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करू शकतात, याने सुद्धा आपल्याला पुण्य मिळतं. आपल्या ज्या काही चुका झालेल्या असतील किंवा जे काही पापं झालेले असतील तर त्यांच्यापासून आपल्याला मुक्तता मिळत असते. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडामध्ये सुद्धा भगवान विष्णू वास करतात, त्यामुळे आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा एकादशीच्या दिवशी करायची असते. जया एकादशीच्या दिवशी आपल्याला मंदिरात असणाऱ्या पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे आणि त्याचबरोबर देशी गाईच्या तुपाचा दिवा आपण एक पिंपळाच्या झाडासमोर लावला तर हे सुद्धा अतिशय पुण्याचं काम ठरत असतं. त्याचबरोबर एकादशीच्या काळामध्ये तामसिक पदार्थांचं आपल्याला सेवन करायचं नाही. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे रोजच्या जीवनामध्ये आपण भात खातो, परंतु एकादशीच्या दिवशी भात खाणं आपल्याला टाळायचं आहे. हा एक महत्त्वाचा नियम आहे. कांदा, लसूण, मांस, मच्छी या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला एकादशीच्या दिवशी वर्ज्य ठेवायच्या आहे. शक्यतो आपल्याला लागेल तितकाच आहार घ्यायचा आहे. आणि त्याचबरोबर या आहारामध्ये तुम्ही जर व्रत करणार असाल तर फळांचा आहार जर घेतला तर अतिशय उत्तम. जर तुम्हाला उपवास होत नसेल किंवा उपवास जमत नसेल किंवा तुम्ही प्रत्येक एकादशीचा उपवास करत नसाल तर मग अशा वेळी तुम्ही साधं, हलकं आणि सात्विक जेवण जेवलं तरीसुद्धा हरकत नाही. आपण भगवान विष्णूंची सेवा करू शकतो. असं काही नाही की तुम्ही उपवास करत नाही म्हणून तुम्ही सेवा करू शकत नाही. सेवा आपण करू शकतो, परंतु आपण मांस, मच्छी आणि ज्या तामसिक पदार्थ असतात जसं कांदा, लसूण, तर या गोष्टी वर्ज्य ठेवून आपण भगवान विष्णूंची सेवा नक्की करायला हवी, कारण जगाचे पालन करता ते आहेत आणि सगळ्या दुःखांचे तारणारे ते आहेत. त्याच्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्या प्रत्येकाकडून या ज्या सेवा आहेत त्या घडल्या पाहिजे, या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला करता आल्या पाहिजेत. गरिबाला काहीतरी वस्तू दान करता आल्या पाहिजे की जेणेकरून आपल्याला त्याचं पुण्यफळ प्राप्त होईल. बघा, आपण जे काही कमवतो तर असं म्हटलं जातं की त्यातला काही वाटा जो आहे तो जर आपण गरिबाला दान करत असाल तर नक्कीच त्याचं फळ आपल्याला मिळतं, कारण कुठेतरी त्या व्यक्तींचा किंवा गरीब व्यक्तींचा सुद्धा हिस्सा त्याच्यामध्ये असतो. आणि अशा वस्तू जर तुम्ही दान करत असाल अशा काही विशिष्ट मुहूर्तावर, विशिष्ट वेळेला, तर त्याचं पुण्य आपल्या पदरात देव नक्कीच देत असतात. तर अशी होती ही माहिती. हे उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की यांचा फायदा होईल. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.